याच भूमीत सावित्रीबाईंनी जीवनाची बाराखडी शिकवून स्त्रियांच्या आयुष्याला प्रगतीची दिशा दिली. पिढ्यानपिढ्या चार भिंतीत अडकून पडलेल्या स्त्रियांच्या पंखांना बळ दिलं आणि उंबरठा ओलांडून तिनं उंच भरारी घेतली मोकळ्या आकाशात. स्त्री बुद्धिवान आहे, धाडसी आहे, तिची जिद्द अफाट आहे. गरज होती ती फक्त तिला साथ देण्याची, तिचा आत्मविश्वास वाढवण्याची. आणि म्हणूनच मुलींच्या शिक्षणाला गती देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं एक दमदार पाऊल उचललंय. ते पाऊल आहे शंभर टक्के शैक्षणिक फी माफीचं, मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण देण्याचं आणि महिलांना सक्षम बनवण्याचं. प्रतिकूल आर्थिक परिस्थितीमुळे मुली शिक्षणापासून वंचित राहू नयेत, त्यांना शिक्षणाच्या व्यापक संधी मिळाव्यात, व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण वाढावं यासाठी शासनानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनेची वैशिष्ट्य. सन दोन हजार चोवीस पंचवीस आणि त्यापूर्वी ज्या विद्यार्थिनींनी शैक्षणिक प्रवेश घेतलेला आहे आणि सध्या विविध शैक्षणिक सत्रात शिकत आहेत अशा महाराष्ट्रात राहणाऱ्या आणि महाराष्ट्र सीमा क्षेत्रातील ज्या विद्यार्थिनी या अटी आणि शर्तींची पूर्तता करतील अशा सर्व पात्र मुलींना या योजनेचा लाभ घेता येईल. ही योजना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून पुढे लागू राहील. ज्या कुटुंबांचं वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी असेल अशा मुलींसाठी पदवी, पदविका आणि पदव्युत्तर पदवीचं शिक्षण मोफत केलं असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टल अर्थात H T T P S colon double slash MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरून दिलेल्या मुदतीत ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करणं आवश्यक आहे. विद्यार्थिनींनी प्रवेश घेतलेल्या व्यावसायिक अभ्यासक्रमांचं वार्षिक शैक्षणिक शुल्क आणि परीक्षा शुल्क अर्थात ट्युशन फी आणि एक्झाम फी माफ केली जाईल. व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शुल्क नियामक प्राधिकरण आणि बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी सक्षम प्राधिकरणानं निश्चित केलेलं शंभर टक्के मर्यादेपर्यंतचं शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती स्वरूपात देण्यात येईल. हे शुल्क शासन मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमांकरिता संबंधित विद्यापीठ, तंत्रशिक्षण मंडळ, उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ इत्यादींकडून आकारण्यात येणारं परीक्षा शुल्क आणि शासन मान्यताप्राप्त बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमांचं शंभर टक्के मर्यादेपर्यंतचं परीक्षा शुल्क शिष्यवृत्ती स्वरूपात पात्र विद्यार्थिनींना मंजूर करण्यात येईल. ही योजना उच्च व तंत्रशिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार सतरा मध्ये नमूद असलेल्या पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी या अभ्यासक्रमांना लागू असेल.
प्रवेश घेताना मुलींना शिक्षण शुल्क महाविद्यालयात भरावं लागणार नाही. या योजनेअंतर्गत मुलींना मिळणाऱ्या शिक्षण शुल्क शिष्यवृत्तीची रक्कम संबंधित मुलींकडून प्रवेशाच्या वेळी आगाऊ स्वरूपात घेण्यात येणार नाही. यामध्ये विद्यार्थिनींची पिळवणूक होणार नाही. तसंच प्रवेशाच्या वेळी संस्थांनी विद्यार्थिनींकडून शिक्षण शुल्काचा भरणा करून घेतला असल्यास ती रक्कम संस्थेनं संबंधित विद्यार्थिनींना परत करावी. याबाबतचे निर्देश शासनानं शैक्षणिक संस्थांना दिलेले आहेत. पात्र विद्यार्थिनींना देण्यात येणारी परीक्षा शुल्क लाभाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार असून विद्यार्थिनींनी ती रक्कम महाविद्यालयास भरणं आवश्यक आहे. या योजनेसाठी अर्ज सादर केलेल्या आणि अटी व शर्तींची पूर्तता केलेल्या विद्यार्थिनींचीच शैक्षणिक फी माफी होईल. ही योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस व त्यापूर्वी ज्या विद्यार्थिनींनी प्रवेश घेतला आहे आणि सध्या विविध शैक्षणिक सत्रात शिकत आहेत अशा विद्यार्थिनींसाठी लागू असल्यानं सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेश घेतलेल्या मुलींना शैक्षणिक शुल्काचा लाभ देण्यात येईल. ज्यांनी अगोदर शिक्षण शुल्क भरलेलं आहे त्यांनी अर्ज करतेवेळी भरण्यात आलेलं शिक्षण शुल्क नमूद करावं. ही योजना पूर्णवेळ अभ्यासक्रमांसाठी मागील सत्रातील किमान पन्नास टक्के उपस्थितीची अट पूर्ण करणाऱ्या विद्यार्थिनींनाच लागू असेल. शिष्यवृत्तीची रक्कम बँक खात्यात जमा होण्यासाठी विद्यार्थिनींचं बँक खातं आधार क्रमांकाशी संलग्न असणं आवश्यक आहे. सक्षम प्राधिकरणामार्फत घेण्यात येणाऱ्या प्रवेश परीक्षा प्रक्रियेद्वारे व्यावसायिक तसंच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या संबंधित प्रवर्गातील ज्या विद्यार्थिनींचं शंभर टक्के शिक्षण शुल्क माफ झालेलं आहे त्यांच्याकडून प्रवेशाच्या वेळी कोणतंही शुल्क न आकारता त्यांना प्रवेश देण्यात यावा. खाजगी अभिमत विद्यापीठ किंवा स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठ यामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थिनी तसंच व्यवस्थापन कोट्यातील आणि संस्था स्तरावरील प्रवेश घेणाऱ्या मुलींना ही योजना लागू होणार नाही. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याबरोबरच लोकहिताचे निर्णय घेऊन सर्वसामान्य जनतेचं जगणं सुसह्य करण्यासाठी राज्य शासन सक्षमपणे काम करतंय. शैक्षणिक फी माफीचा निर्णय हा त्यापैकीच एक आहे. स्त्रियांना संधी दिली तर कातळ फोडून उफाळणाऱ्या झऱ्याप्रमाणे तिचं कर्तृत्व उजळून निघतं. हा आपला इतिहास आहे. सावित्रीच्या लेकींनी या इतिहासाची उजळणी करून नवा इतिहास घडवावा आणि प्रगतीच्या आकाशात उंच भरारी घ्यावी यासाठी महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय नक्कीच फलदायी ठरणार आहे. धन्यवाद.